मासाहेबांची इच्छा शिवरायांनी जयसिंगास दिलेले तेवीस किल्ले अजून मुघलांकडे होते कोंडाणा हा त्यातलाच एक किल्ला एक दिवस जिजामाता शिवरायांना म्हणाल्या शिवबा कोंडाण्यासारखा बळकट किल्ला मुघलांच्या हाती असणे बरे नाही तो परत घे पुण्याजवळील कोंडाणा स्वराज्यात असावा म्हणून शिवरायाही तळमळत होते कोंडाण्यावरील मुघलांचा ताबा ही बाब जिजामाता आणि शिवराय यांच्या मनात सलत होती शिवरायांनी कोंडाणा घ्यायचा बेत केला पण कोंडाणा जिंकणे अतिशय अवघड होते शिवराय विचार करू लागले या कामगिरीसाठी निवडावे कोणाला कोंडाणा सर करण्याची कामगिरी फार कठीण होती तानाजी मालूसर आहे तानाजी आरंभापासून शिवरायांचा सा साथीदार होता कोकणात महाडजवळ उमरठे गाव आहे तिथला तो राहणारा शिवरायांच्या कामात तानाजीला कुसराई दिरंगाई माहीतच नव्हती शिवाय महाराज जी कामगिरी सांगतील ती हाती घ्यायला तानाजी केव्हाही तयार मोठा हिंमतवान गडी तो अंगाने दिप्पाड होता ताकतीने भारी होता बुद्धीने चालाक होता शिवरायांवर त्याची अलूट भक्ती होती आधी लग्न कोंडाने असे तानाजी आपल्या मुलाच्या लग्नाच्या गडबडीत होता त्याचा एकुलता एक मुलगा रायबा तानाजीच्या घरी रायबाच्या लग्नाची तयारी जोरात चालली होती लग्न चार दिवसावर येऊन ठेपले होते तानाजीला वाटले महाराज आणि मासाहेब यांना लग्नाला बोलवावे तो शेलार मामाला बरोबर घेऊन रायबाच्या लग्नाचे आमंत्रण देण्यासाठी शिवरायांकडे आला शेलार मामाने शिवरायांना लग्नाचे आमंत्रण दिले शिवराय म्हणाले शेलार मामा तुम्ही रायबाचे लग्न ओरकून घ्या आम्ही स्वतः काही लग्नाला येऊ शकणार नाही कारण आम्ही जातीने कोंडाण्याच्या कामगिरीवर जाणार आहोत शिवरायांचे हे शब्द ऐकताच तानाजी म्हणाला महाराज तानाजी जिवंत असताना असल्या जीवावरच्या कामगिरीवर आपण जाणार मग आम्ही कशाला ते काही नाही आधी लग्न कोंडाण्याचे मग रायबाचे कोंडाण्याच्या कामगिरीवर मीच जाणार मला आशीर्वाद द्या तानाजीचा बेत तानाजी कोंढाण्याच्या स्वारीवर निघाला कोंढाणा किल्ल्यावर जयसिंगाने नेमलेला उदयबाण हा राजपूत किल्लेदार होता तो मोठा कडक होता गडाला दोन दरवाजे होते दोन्ही ठिकाणी उदयबानाने पक्का बंदोबस्त ठेवला होता तेव्हा गडावर जायचे कसे तानाजीने गडाभोवती टेहाणी केली पश्चिमेला उंच उंच कडा होता त्या बाजूला पहारा नव्हता तानाजीने कडा चढून जायचा बेत केला तानाजी आपल्या धाकट्या भावाला म्हणाला सूर्याजी तू पाचशे गडी घेऊन कल्याण दरवाजा गाठ मी तीनशे मावळे घेऊन कडा चढून गडावर येतो गड चढताच आम्ही कल्याण दरवाजा उघडतो मग तुम्ही आत या उसा एकदम धुवा उडवू शत्रूचा चला सूर्याजी आणि तानाजी दोघे दोन वाटांनी निघाले कड्यावरून गडावर रात्रीची वेळ होती तानाजी व त्याचे मावळे कड्याच्या पायथ्याला काळोखात उभे होते रातकिडे किरकिरत की होते तानाजीचे पाच सहा तरुण मावळे कडा चढायला पुढे तयार झाले कडा केवढा उंच पण ते कपारीच धरून कोटेफटीत बोटे घालून मोठ्या हिमतीने कडा चढून वर गेले वर जाताच त्यांनी दोराचे एक टोक झाडाला झट्टा बांधले मग काय तानाजी आणि त्याचे मावळे दोरावर बराबर बांधवल्यासारखे कडा चढून कडावर गेले तानाजीचा पराक्रम इकडे सूर्यजीने आपल्या मावळ्यांसह कल्याण दरवाजा गाठला व तो उघडण्याची ते वाट पाहत राहिले लढाईला सुरुवात झाली उदयपानाला खबर लागली नगारा वाजला उदयपानाचे सैन्य मावळ्यांवर चाल करून आले हातघाईची लढाई सुरू झाली तलवारीला तलवारी भिडल्या सपासप वार होऊ लागले ढाली खणणू लागल्या मशालींचा नाच सुरू झाला मवळ्यांनी कल्याण दरवाजा उघडला तानाजी सिंहासारखा लढत होता उदय भानाने त्याच्यावर झेप घेतली दोघांची झुंज सुरू झाली दोघेही शूर होते कोणीही हटेना इतक्यात तानाजीची ढाल तुटली त्याने हाताला शेला गुंडाळला शेल्यावर वार झरत तो लढू लागला शेवटी दोघेही एकमेकांच्या वारांनी जबर जखमी झाले आणि दारातीवरती कोसळली गड आला पण सिंह गेला तानाजी पडला हे पाहून मावळ्यांचा धीर खचला ते पळू लागले इतक्यात सूर्याजी व त्याच्याबरोबरचे मावळे कल्याण दरवाजा आत येऊन पोचले आपला भाऊ पडलेला पाहून सूर्याजीला दुःख झाले पण ती वेळ दुःख करण्याची नव्हती लढण्याची होती, होती। सूर्याजीने कड्यावरचा दोर कापून टाकला पडणाऱ्या मावळ्यांना तो आडवा गेला आणि म्हणाला अरे तुमचा बाप इथे मरून पडला आहे तुम्ही असे सारखे काय पळता मागे फिरा कड्यावरचा दोर मी कापून टाकला आहे कड्यावरून उड्या टाकून मरा नाहीतर शत्रूवर तुटून पडा मावळे मागे फिरले घनघोर लढाई झाली मावळ्यांनी गड सर केला पण गड सर करताना तानाजीसारखा शूर मोहरा दारातीर्थी पडला जिजामातेस व शिवरायांना ही बातमी कळली त्यांना खूप दुःख झाले गड ताब्यात आला पण सिंहासारखा शूर तानाजी गेला शिवराय खूप हळहळले आणि म्हणाले गड आला पण सिंह गेला कोंढाण्याचे सिंहगड हे नाव सार्थ झाले ही घटना सन सोळाशे सत्तरमध्ये घडली पुढे उमरठे गावी जाऊन शिवरायांनी रायबाचे लग्न केले व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद